धाराशिव लोकसभा अ, मतमोजणीला अवघ्या काही क्षणातच त्या ठिकाणी सुरुवात आहे. अ, पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला आहे. आपण बघू शकतो की काही क्षणात या ठिकाणी धाराशिव लोकसभा अ, मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आत्ताच कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मतमोजणीच्या स्ट्रॉंग रूममध्ये सोडण्यात आलेला आहे. आणखीन कार्य काही कार्यकर्त्यांना सोडण्यात येत आहे. हीच ती इमारत आहे प्रशासकीय. यामध्ये काही क्षणामध्येच धाराशिव लोकसभेचा खासदार कोण होणार यासाठी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. मतमोजणी केंद्राबाहेर या ठिकाणी फक्त पोलीस प्रशासन, पत्रकार आणि उमेदवारांचे प्रतिनिधी यांनाच आतमध्ये सोडण्यात येत आहे. आणि अ, सगळीकडे या ठिकाणी आपण बघू शकतो की संपूर्णपणे पोलीस बंदोबस्त अ, करण्यात आलेला आहे. धाराशिव तुळजापूर रोडवरच्या तत्रिक महाविद्यालयामध्ये या ठिकाणी मतमोजणीला काही क्षणामध्ये सुरुवात होणार आहे. अवघ्या काही मिनिटामध्येच पहिला कल धाराशिवचा आपल्याला कळणार आहे.